राजीव गांधी चौक, भंडारा येथे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भंडारा शहरातील राजीव गांधी चौक येथे दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला दुपारी 3 वाजता दरम्यान भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची जयंती भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने साजरी करण्यात आली. सर्वप्रथम स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. उपस्थितांना त्यांच्या जीवनाविषयी बरीच माहिती त्यांनी दिली, त्यांच्या कार्याचा उजाळा दिला. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर, भंडारा शहर अध्यक्ष प्रशांत देसकर, जिल्हा महिला अध्यक्ष जयश्री बोरकर, धनराज साठवणे, धनंजय तिरपुडे, महेंद्र वहाने, मनोज बागडे, समीम शेख, राजू पटले, नाहिद परवेज, प्यारेलाल वाघमारे, संजय कुंभलकर, मकसूद पटेल, लियाकत खान आणि इतर मान्यवर आणि पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.